दिल्लीच्या इशाऱ्यावर सध्या महाराष्ट्रामध्ये घाण सुरू आहे. ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स यांच्या माध्यमातून पक्ष फोडले जात आहेत. गद्दारांनी दिल्लीपुढे महाराष्ट्राची अस्मिता गहाण ठेवली, मात्र आम्ही दिल्लीपुढे कधीही झुकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत होते असे रयतेच राज्य आणण्यास कटिबद्ध आहोत. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी, सरकारी शाळेमध्ये चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे, आरोग्याच्या मूलभूत सुविधा प्रत्येकाला मिळाव्यात, यासाठी 2024ला आपल्याला रयतेचे म्हणजेच महाविकास आघाडीचे राज्य आणायचे आहे. म्हणूनच त्यासाठी तुतारीची ललकार ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवावी असं आवाहन माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. बुधवारी सायंकाळी राहुरी शहरामधील पेठेत राष्ट्रवादी शरद पवार गटाची स्वाभिमानी सभा संपन्न झाली. याप्रसंगी तुतारी या चिन्हाचं अनावरण करण्यात आलं. व्यासपीठावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे, संदीप वरपे, रघुनाथ झेने, अमोल वाघ, रोहिदास कर्डिले, अभिजित ससाने, सुरेश वाबळे, बाबासाहेब भिटे, मच्छिंद्र सोनवणे, राहुल गवळी, शिवशंकर राजळे होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष आघाव यांनी केले. तर याप्रसंगी शिवकालीन साहसी खेळ, पोवाडे आणि शिवकालीन जिवंत देखावे सादर करण्यात आले. याप्रसंगी गोरक्षनाथ पवार, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, भारत तारडे, विजय डवले, सुनील आरसुळे, मच्छिंद्र सोनवणे, बाळासाहेब खोळे, रखमाजी जाधव, प्रभाकर आढाव, विश्वास पवार, साहेबराव दुशिंग, राजेंद्र बानकर, नितीन बामना, सचिन भिंगारदे, राहुल गवळी, विजय पालवे, जालिंदर वामन, पिनू मुळे, अंबादास डमाळे, भीमराज सोनवणे, रघुनाथ झिने, रामेश्वर निमसे, रोहिदास कर्डिले, अभिजित ससाने, राम कदम, श्रीकांत घोरपडे, किशोर शिकारे, सर्जेराव मते, नाथा चव्हाण, निखिल शेलार आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
रयतेच्या राजांनी सुरत लुटून स्वराज्याकरता लुटली, त्या सुरतेमध्ये मात्र आपले हे 40, आता काय म्हणायचं तुम्हीच म्हणा त्यांना, तिकडं जाऊन दिल्ली पुढे शरणागती पत्करली. अरे लाज वाटू द्या, महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवला यांनी. सुरतेला पळून गेले, तिकडनं गुवाहाटीला गेले. गुवाहाटीमध्ये काल तुम्ही म्हणलात असीम सरोदेंनी काय काय आरोप केले, कुठल्या वरच्या मजल्यावरती काय एअर हॉस्टेस राहत होत्या, काय काय कुणी काय कुठल्या तरी आमदारांनी काहीतरी, आता मी इथं बोलणार नाही जास्त. आणि अशा पद्धतीने चांगलं चाललेलं सरकार पाय उतार करण्याचं काम या दिल्लीच्या इशाऱ्यावरनं झालेलं आहे मित्रांनो. आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान या दिल्लीकरांपुढे गहाण टाकण्याचं काम या 40 गद्दारांनी त्या ठिकाणी केल्यानंतर काही आपलेही केले नंतर. आणि म्हणून खरं वेळ भरपूर झालाय.
आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा रयतेचं राज्य आणण्याकरता खरं आज आम्ही आता किती, मला वाटतं आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये आपले राष्ट्रवादीचे 54 आमदार निवडून आले होते. आम्ही 12 जण शरद पवार साहेबांच्या पाठीशी त्या ठिकाणी आहोत. जेव्हा पक्ष आपला फुटला गेला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील फोडला गेला, फुटला गेला म्हणण्यापेक्षा फोडला गेला, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर करून पक्ष फोडला गेला. मी विचार केला, याच ठिकाणी इथंच 2019 ला शरद पवार साहेबांची सभा झाली होती माझ्या प्रचाराच्या निमित्तानं. ज्या साहेबांच्या विचारावरती आपण चाललो, ज्या साहेबांच्या विचाराला आदर्श मानून आपण राज्य त्या ठिकाणी केलं आणि औट घटकेच्या सत्तेसाठी साहेबांच्या विचाराला लाथ मारून आपण पलीकडे जाऊन बसलो, माझ्या मनाला त्या ठिकाणी पटलं नाही. माझ्या मनाला मला आठवण आली, आपल्या मतदारांनी आपल्यावरती काय विश्वास ठेवून त्या ठिकाणी आपल्याला आधी विधानमंडळात पाठवलंय, शेतकऱ्यांचा विचार करून त्या ठिकाणी पाठवलंय, भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये पाठवलेला आहे आणि आपल्या मतदारांच्या विचाराशी प्रतारणा करणं माझ्याच्याने त्या ठिकाणी शक्य झालं नाही. मिळालं असतं मंत्रिपद, काय मिळालं असतं? पण आदरणीय पवार साहेबांनी 2.5 वर्ष एक नाही 6-6 खात्याचं राज्यमंत्रीपद मला दिलेलं आहे. मला आपल्या मतदारांना सांगायचंय की आजचं हे सरकार दुजाभाव करतं. निधी वाटप करताना त्यांच्या त्यांच्या पक्षातल्या लोकांना भरपूर कोट्यावधीचे निधी देतात. शेवटी आम्ही देखील या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो. या मतदारसंघातले लोक देखील महाराष्ट्रामध्ये राहतात. आमदारांचं काम मी प्रामाणिकपणे करतो. तुमचे प्रश्न, तुमच्याकरता निधी आणण्याचा अतोनात प्रयत्न या सरकारकडे शेवटी पैसे सरकार देत असतं. पण मात्र जणू काही हा मतदारसंघ महाराष्ट्रात नाहीच अशा पद्धतीने हे सरकार दुजाभाव त्या ठिकाणी करते. पण मला तुम्हाला एक खात्री द्यायची, ठीक आहे, थोडी आपली कामं कदाचित नाही होणार, थोडा काही ठिकाणी निधी आपल्याला काही दिवस जरा हवा तसा कदाचित मिळू नाही शकणार. आपण 2.5 वर्ष जो अत्यंत भरधाव वेगानं या विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्याचं काम आपण केलं, थोडा ब्रेक निश्चितपणे लागलाय, कारण की सरकार हे दुजाभाव करतंय, सरकार नालायकपणा करताय. पण माझी आपल्याला विनंती आहे, अजून 7 महिने फक्त थांबा.
2024 मध्ये सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, या महाराष्ट्राच्या मनामनामध्ये आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार हे राज्यामध्ये येणार आहे आणि या राहुरी नगर पाथर्डी विधान
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.